यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना मी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमामध्ये अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या Kolhapur First या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले कोल्हापूरचे पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर, उपस्थित असलेले आपले खासदार धनंजय महाडिक, आमदार श्री राजेश क्षीरसागर, श्री आवाडे, श्री माने, आमदार माने, श्री आमदार पाटील, श्री खोत आणि आमच्या कोल्हापूर फर्स्टचे निमंत्रक, प्रमुख निमंत्रक श्री सुरेंद्र जैन आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विविध संस्थांचे पदाधिकारी, उदाहरणार्थ Kolhapur engineering association, Shiroli manufacturing association असे 12-14 असोसिएशन्स आहेत. या सर्व संस्थेचे पदाधिकारी आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे सगळे बंधूंनो, भगिनी कमी आहेत असं कळालं, तरी पण त्यांनी सुचवल्याप्रमाणे पुढच्या खेपेला भगिनी जास्त असतील अशी अपेक्षा आपण करू शकतोय. आज या कोल्हापूर फर्स्टच्या माध्यमातून आपल्याला कोल्हापूरचे काय ज्वलंत प्रश्न आहेत त्याची आपल्याला सर्वांना ओळख तर आहेतच आहे, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून आणि नी काय केलं पाहिजे, त्यांच्याकडं आपल्याकडनं त्यांच्याकडं काय अपेक्षा आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सर्व इथं एकत्र आलो आहोत. आणि त्याप्रमाणे आज जर थोडे काही विषय घेतले आपण दिलेलेच, प्रथम घेऊया. आज सर्किट बेंच, मुंबई बेंचचं, मुंबई हायकोर्टचं सर्किट बेंच इथं कोल्हापुरात व्हावं हे गेले अनेक वर्षापासून, गेले अनेक दशकांपासून हा प्रश्न आहे तसाच राहिलेला आहे. त्यात अजून फारशी प्रगती होत नाही आहे. तरी पण आम्ही आमचे मित्र धैर्यशील माने आणि क्षीरसागर साहेब यांना दोघांनाही सांगितलं होतं की आपली सर्वांची एकदा भेट या विषयासाठी मुख्यमंत्र्यांची घ्यावी आणि त्यांना आपण सगळ्यांनी मिळून आग्रह धरूया त्यांच्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे, त्यांनी लवकरात लवकर चीफ जस्टिसला भेटावं आणि जो काय प्रश्न असेल तो सोडावा. तत्वतः सगळं मान्य सगळं झालेलं आहे, परंतु ती गोष्ट अजून घडलेली नाही आहे. लवकरच घडेल अशी अपेक्षा ठेवून आपण पुढे जाऊया. आज पालकमंत्री इथं आहेत आणि पालकमंत्र्यांनी आणि सर्वांनी एकत्र येऊन आपण जर ठरवलं तर ही भेट मुख्यमंत्र्यांची आणि चीफ जस्टिसची लवकर होईल, याच्यात फार काही अडचण आहे असं मला वाटत नाही. फक्त त्यांनी तसं ठरवलं पाहिजे. आज आपल्या पुढे IT पार्कचा प्रश्न आहे. IT park संबंधी शेंडा पार्क जो होता, जो शहाजी महाराजांनी शासनाला दिला अनेक वर्षापूर्वी, तिथे सहजासहजी 100 एकरमध्ये आपला IT park होऊ शकतोय. त्याच्याबद्दल खासदार साहेबांनी सांगितलं की आपण सगळे मिळून तिथं त्याचा पुढाकार घेऊया आणि त्यांना जरी काही एखाद्या वेळेस कोणीच एक्सपर्ट नसते कुठल्या बाबतीमध्ये, तर सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये फक्त पाठपुरावा केला की ते होण्यासारखं आहे असं निश्चित आपल्याला वाटतंय. रेल्वेचा विषय जर आपण घेतला तर रेल्वेचा विषयसुद्धा आपला वैभववाडीला कोल्हापूर ते वैभववाडी जोडण्यासाठी आपण आज सातत्याने प्रयत्नात आहोत आणि तिथंसुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं तर त्याची सुरुवात तरी होईल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. त्याचबरोबर <coughs> चंदगडच्या आणि त्या भागातल्या लोकांची इच्छा आहे की बेळगाव ते सावंतवाडी ही रेल्वेसुद्धा जोडण्यात यावी. त्याचंही पत्र आम्ही रेल्वे मंत्र्यांना यापूर्वीच दिलेलं आहे. त्याचं पुढं काही झालेलं नाही आहे, परंतु त्यांच्या कानावर ही गोष्ट गेलेली आहे आणि त्याचाही पाठपुरावा चालू आहे. नवीन MIDC आता करायचे असतील तर पालकमंत्री आहेत, सगळे आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत इथं, तर नवीन नवीन MIDCs करायला सुद्धा काय फार अडचण येणार नाही. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे आहे, त्या MIDCsमध्ये जास्तीत जास्त तिचा MIDCचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्यांना MIDCsमध्ये बाहेरच्या लोकांना, इंडस्ट्रियलिस्टला वगैरे इथं येण्यामध्ये काय त्रास होतोय, काय प्रॉब्लेम्स आहेत ते लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. असं ऐकतोय की त्यांना नवीन MIDCs, आपल्या MIDCsमध्ये पुण्याचे, मुंबईचे, इतर ठिकाणचे लोक सहजासहजी यायला तयार होत नाहीत, पण त्याचा निश्चित अभ्यास केला पाहिजे की का तयार होत नाहीत. एवढे वर्ष आता पण 10-15 वर्षापासून हा विषय आहे, पण तो तिथं का येत नाही ते बघितलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणे, विकास करणे वगैरे. आता हा असा विषय आहे की याच्याबद्दल कोणाचं दुमतच नसणार. सगळ्यांनी एकत्र पुन्हा एकदा एकत्र राहून एकत्र ताकदीने हा विषय शासनापुढे, आपल्या राज्य आणि केंद्रीय शासनापुढे मांडण्याची आवश्यकता आहे. कारण आपल्यामध्ये कुसाळेसारखे शूटर्स जे इथं काही सुविधा नसताना पुण्यात जाऊन प्रॅक्टिस करून तिथनं पुढं जातात, तर इथंच कोल्हापुरातनं का होऊ शकत नाही हा मोठा प्रश्न आहे. खाडेसारखे स्विमिंगपटूसुद्धा चांगले आहेत, ते तसे तयार झाले ते आंतरराष्ट्रीय कुस्तीगीरमध्ये. कुस्तीगीरांचा प्रश्न जर पाहिला तर आपली ख्याती, आपल्या पैलवानची ख्याती देशभर होती, आंतरराष्ट्रीय होती, पण ती आता कमी झाली आहे. ती पुन्हा एकदा कशी आपण रेग्युलर याच्यावर आणणार ते आता बघितलं पाहिजे. मला वाटतं तिथं आता नवीन हॉस्टेल वगैरे VB पाटलांनी तयार केलेले आहेत, तर त्याच्या माध्यमातून सुद्धा काही खेळाडू तयार होतात का हे बघितलं पाहिजे.
आयुक्तालय स्थापनेचा हा विषय एक महत्त्वाचा आहे. आपण पाहतोय की आपले बरेचसे प्रलंबित प्रश्न पुण्याला सारखे सारखे जातात आणि विषय लवकर सुटत नाहीत. तर इथं निश्चित आयुक्तालय झालं पाहिजे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. परंतु त्याच्या आधी एक बघितलं पाहिजे की आपलं कोल्हापूर पोलीस रेंज इथनं जाऊ नये, ते इथनं हलवायच्या नादात आहेत असं समजतंय, पण ते इथल्या इथंच राहिलं पाहिजे कोल्हापूर रेंज. आणि त्याचबरोबर आयुक्तालय पुण्याचं पुण्यात राहील आणि खालच्या जिल्ह्यांसाठी कोल्हापुरात राहील असं आपण सर्वांनी प्रयत्न करूया, त्यात काही प्रश्न नाही. कळीचे प्रश्न आहे कोल्हापूरची हद्दवाढ. कोल्हापूरच्या हद्दवाढ जर पाहिला तर आत्ता आपल्याला सांगितल्याप्रमाणे ते बरोबरच आहे, 72पासून इथं हद्दवाढ झालेली नाही आहे. आणि त्याचे कारणं काय आहेत, हे राजकीय कारणं, त्यावेळेसचे राजकीय कारणं आहेत. आणि आत्तासुद्धा जर पुण्याला कितींदा तरी हद्दवाढ झाली आहे आणि एवढं मोठं पुणे शहर झालं आहे, ते हद्दवाढ न होता झालं नाही हे खरंच आहे. परंतु इथं का होत नाही हा मोठा प्रश्न आहे. इथल्या आमदारांना विचारलं पाहिजे, पहिले इथल्या माजी आमदारांना विचारलं पाहिजे, इथल्या सर्वांना एकत्र, गावातल्या लोकांना एकत्र आणलं पाहिजे. आणखीन अनेकांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना विश्वासात घेऊन हे काम जर झालं तर निश्चित होण्यासारखं आहे असं मलाही वाटतं. तर आपण याची एक मीटिंग घेऊया पाहिजे असले तर माजी आमदार, आजचे आमदार, आणखीन सर्वच जण ज्याच्या ज्या समुदाय आपले गावाचे सरपंच असतील किंवा प्रतिष्ठित गावातले प्रतिष्ठित लोक असतील, त्यांना सगळ्यांना विचारात घेऊन त्यांची अडचण काय आहे, त्यांना भीती कसली आहे हे त्यांना बघितलं पाहिजे आणि ती भीती दूर करण्याचं काम आपणा सर्वांचं आहे. आणि त्यांना विश्वास वाटला पाहिजे की आपण इथं आलो तर आपलं आणि गाव शहराचं आणि त्यांच्या गावाचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपले ऐतिहासिक गड, किल्ले, मंदिरं वगैरे निश्चित आपल्या कोल्हापूरमध्ये पुष्कळ आहेत आणि त्यांचा विकास होणे गरजेचंच आहे. तर आता आपण अंबाबाईचं परिसर जर पाहिला तर तिथंसुद्धा आता अनेक दशक झाले की तिथं रस्ते रुंदीकरण वगैरे व्हायचं अजून दरवर्षी आपण बोलतोय पण होत नाही. त्याचं कारण काय ते हुडकून काढलं पाहिजे. आणखीन तिथलेही जवळपासच्या लोकांना विश्वासात घेऊन हे काम केलं तर निश्चित हे होण्यासारखं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून किल्ले वगैरे सुद्धा महत्त्वाचे आहेत. पन्हाळगड आहे, रांगणा आहे, विशाळगड आहे, असे अनेक किल्ले आहेत जिथे पावनगड आहे, असे अनेक ठिकाणी चांगले किल्ले आहेत जिथं शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे, असेही इथं काही किल्ले आहेत, अनेक किल्ले आहेत तसे. तर एकंदरीतच त्यालाही काही फारशी अडचण आहे अशी मला वाटत नाही. फक्त शासनाने मनपूर्वक याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि भरघोस फंड्स त्याला उपलब्ध करून दिले पाहिजे. आणखीन त्याचा विनियोग बरोबर होत राहिला पाहिजे त्या फंड्सचा. मेडिकल हब तर आता काही कठीणच नाही आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्राचं आरोग्य आपल्या कोल्हापूरच्या हातात आहे. आपले मंत्री साहेब इथं आहेत, आरोग्यमंत्री इथं आहेच आहेत. आणखी त्याचबरोबर आपले मेडिकल शिक्षण मंत्रीसुद्धा कोल्हापूरचेच असल्यामुळे हसन मुश्रीफ साहेब, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा हेल्थ इश्यू आपल्या हातात आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार आहे. म्हणून तिथेही काही विकास आणि डेव्हलपमेंट होण्यासाठी काहीच अडचण नाही आहे. दाजीपूरसारख्या ठिकाणी आपला पर्यटनसुद्धा तिथं नेण्यामध्ये काही अडचण नाही आहे. मुख्य विशेष प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे आज आपण एक विसरतोय ते म्हणजे आज इथं मी हे सगळे हे वाचले कुठले कुठले ग्रुप्स आलेले आहेत, पण शेतकऱ्यांचा घटक इथं कुठं आलेला मला दिसत नाही आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवायचे हे जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांना पाणी, वीज वेळोवेळी मिळणे हे महत्त्वाचं आहे. जैन साहेब, शेतकऱ्यांना तुम्ही पूर्णपणे विसरलाय. तर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे जे करणं योग्य आहे ते सुद्धा केलं पाहिजे. आणि त्यांचाही रिप्रेझेंटेटिव्ह कोण असेल ते आम्ही सगळे शेतकरी आहोत, पण त्यांचा एक स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या या याच्यामध्ये समाविष्ट झाला पाहिजे.
सासवडमध्ये होता.
टेक्स्टाईलला पण विसरले.
टेक्स्टाईलचं टेक्स्टाईल विसरले, टेक्स्टाईल सगळे विसरले, बरोबर आहे. तो इचलकरंजीचा आहेच आहे मुख्य व्यवसाय. आम्ही त्यांना तिथेही विसरणार नाही आहे. कोल्हापूरमध्ये जरा तो व्यवसाय कमी आहे, आपल्या हातकणंगलेमध्ये जास्त आहे.
MH 09 versus MH 51 व्हायला लागले असं आहे.
मी तिथनंच, मी ते शेवटली गाडी तिथनं इचलकरंजीवरूनच घेतली. तर अशा तऱ्हेने सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून MIDC असो, पर्यटन असो आणि विमानतळाचा विषय जर घेतला तर विमानतळाचा विषय आता जर घेतला तर चांगला विमानतळ आता होत चाललं आहे, पण अजूनही त्याची धावपट्टी वाढली पाहिजे. त्यासाठी लवकर ॲक्विजिशनचा प्रश्न सुटले पाहिजे, शेतकऱ्याला योग्य दर मिळाला पाहिजे. अशा तऱ्हेने लवकरात लवकर तोही प्रश्न. मी आत्ताच परवा ग्वाल्हेरला गेलो होतो. ग्वाल्हेरचं विमानतळ तिथं एवढं मोठं आणि महाडिक साहेब विमानतळ ग्वाल्हेरचं बघितलं, एवढं मोठं बांधलं आहे त्यांनी की 50 वर्ष तो आहे ते चालेल. 9 विमान किमान 9 विमानं एका वेळेस हँडल करता येतील एवढं केलं, पण येतात तिथं 3च विमानं. मुंबई ग्वालियर ते दिल्ली एक विमान, ग्वालियर ते मुंबई एक विमान, ग्वालियर ते बँगलोर एक विमान, 3च विमान येतात तिथं पूर्ण दिवसभरात. आणि आत्ताच आपल्या इथं मला वाटतं 4 तरी चालू आहेत. हां, आणि मागणीच आहे कोल्हापूर, आणि कोल्हापूरची मागणी आहे कोल्हापूरला इंडिगो किंवा कुठला तरी त्यांनी व्यवस्था जर केली तर आपण सगळे सर्वसामान्यच आहे असं म्हटलं तर चालणार, सगळेच काय परवडणारा दरात जाता यायला पाहिजे, याच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते का होत नाही, पण मला वाटतं संजयशी मी सुद्धा बोललो आहे, ते म्हणजे आता दुसरं काहीतरी विमान सुरू करणार आहेत आणि इकडचं तिकडचं सुरू करणार आहेत, तर ते त्या प्रयत्नात आहेत. अनेक गोष्टींचा आपल्यामध्ये विषय निघालेला आहे आणि आपल्या भारताची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. परंतु जर पाहिला तर अमेरिकेची तर फार सगळ्यात मोठीच आहे, खालोखाल चीनची आहे आणि चीनला गाठायला अजून आपल्याला 15 वर्ष 20 वर्ष काम, कितीही काम केलं तरी आपण गाठू शकणार नाही, एवढी मोठी अर्थव्यवस्था चीनची झालेली आहे. होणार नाही, अशक्य आहे असं नाही आहे, पण ज्या तऱ्हेने आपण काम करतोय त्या तऱ्हेने नाही, याच्यापेक्षा जलद गतीने मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काम करावं लागेल, तर आपण चीनची बरोबरी कुठेतरी करू. आपण चीनची बरोबरी एका गोष्टीमध्ये केलेली आहे, त्यांना सरपास केलेलं आहे, ते म्हणजे लोकसंख्येच्यामध्ये. तर आता तिथं आपण नंबर 1 झालो आहे, पण इथे अजून झालेलं नाही आहे, तिकडे लक्ष द्यावं लागेल आपल्याला. शाहू मिलचा प्रश्न आहे. शाहू मिलच्याबद्दल विषय पूर्वीपासून सातत्याने निघतायत, पण ते मला वाटतं काहीतरी टेक्स्टाईल पार्क मध्ये करायचा चालला होता, मग असं काय काय शाहू मेमोरियल तिथं करायचं चाललं होतं, असे विविध गोष्टी चालल्या होत्या. पण ते मला वाटतं ते आता शासनाच्या पेक्षा टेक्स्टाईलच्या जे कॉर्पोरेशनच्या हातामध्ये गेलं आहे, कारण ते त्याच्यावर मोठं कर्ज काढलं आहे असं समजतं. ते कर्ज शासनाने, आबिटकर साहेब, आबिटकर साहेब, आबिटकर साहेब, शासनाने ते कर्ज माफ केलं पाहिजे. कशावर? शाहू मिलच्या जागेवर, आणि तरच तिथं आपण पुढं काहीतरी करू शकतो. आज ते त्याच्यामुळे ते अडकलंय आणि त्याच्यामुळे काही पुढं हालचाल होत नाही आहे. तिकडं जर लक्ष दिलं तर ते 28 एकरचे शासनाच्या ताब्यातच आहे ती जागा, त्याचं चांगलं आपल्याला काहीतरी करता येईल, यात काही प्रश्न नाही. मेडिकल हब, तर मेडिकल हब संबंधी आपण बोललोच आहे, हद्दवाढ सुद्धा झालेलंच आहे. आणि एक मोठा एक प्रश्न येतोय, एक प्रदूषणाचा, पंचगंगा प्रदूषण, इकडं सुद्धा लक्ष आपल्या सर्वांचं असलं पाहिजे. जोपर्यंत आपण तिथलं पाणी घेऊन आपण पित नाही तोपर्यंत पाणी शुद्ध झालं असं म्हणता येणार नाही आपण. आणि तो प्रश्न फक्त कोल्हापूरपुरती नाही आहे, तो प्रश्न आहे भोगावतीच्या सुरुवातीपासून जिथं उगम आहे तिथनं ते ज्या आपल्या हातकणंगले तालुक्यामध्ये इचलकरंजीच्या पलीकडे जाऊन शेवटपर्यंत हा मोठा प्रश्न पंचगंगेचा आहेच आहे. तो पाणी शुद्ध झाल्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांचं आपल्याला सहकार्य आवश्यकता आहे.
शक्तिपीठ संबंधी सुद्धा आपण बोलणं झालेलं आहे. व्ही बी पाटलांनी तो विषय माझ्यापुढे ठेवलेला आहे आणि शक्तिपीठसाठी सुद्धा पूर्वीच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्याला विरोध केलाच आहे. आता दुसरे विरोध करतायत त्याला, ते मला समजत नाही. पूर्वी जे समर्थन करत आहे, आता विरोध करत आहे. उलट सुलट सारखं काही ना काही चालू आहे. तर सगळ्यांनी एकत्र येऊन आणि कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून योग्य काय आहे त्याचा विचार केला पाहिजे. किती फायदा होतोय, किती आणि फायदा होत नाही, काय काय आहे त्या परिस्थितीमध्ये चालण्यासारखं आहे, ह्याचा सुद्धा पूर्ण उपयोग विचार झालेला पाहिजे. गोष्टींचा विचार विनिमय झाला पाहिजे. विचार विनिमय होऊन त्यातनं आपण मार्ग काढू शकतोय आणि सगळ्यांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी आपण काम सातत्याने करू शकतोय, यात काही शंका नाही. आज वर दिल्लीमध्ये भाजप शासन आहे, महाराष्ट्रातही भाजप शासन आहे. तर दोन्ही शासन एकच असल्यामुळे तर मुळीच कुठं काही अडचण येऊ नये. हे सगळे जे आपले जे आज प्रश्न आहेत त्या धडाधीने म्हणजे वेगाने चालवून आपण सरू आणि त्यासाठी मग आमचाच तुम्हाला समर्थन राहील. जिथं विकास आहे तिथं आम्ही आहे आणि कोल्हापूर फर्स्टसाठी तर पहिले आहे. काही काही गोष्टींचा जिथं समर्थन करता येत नाही तिथं करणार नाही. अशा तऱ्हेने अनेक पॉईंट्स आहेत अजून. तसं पाहिलं तर हे संपणार नाहीत, कारण कोल्हापूरचे प्रश्न एवढे प्रलंबित राहिलेले आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित राहिले आहेत. ते सगळ्यांना गती देण्याचं काम आपणा सर्वांचं आहे. आणखीन महाडिक साहेबांनी, महाडिकांनी, धनंजय महाडिकांनी सांगितल्याप्रमाणे आपणही त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह सर्व झालं पाहिजे. म्हणजे आपण म्हणजे आज इथं बसलेले सगळे आहेत, तुमच्या बरोबर दुसरे लोक काम करत असतील, ते सगळे सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी वेगवेगळे ग्रुप्स करून वेगवेगळे ग्रुप्स ॲक्टिव्ह झाले पाहिजे आणि आमच्या सगळ्यांवर प्रेशर पाहिजे की हे करा, ते करा, हे करा, ते करा. प्रेशर असल्याशिवाय काही चालणार नाही. प्रेशर नसलं तर आम्ही ढिलेपणानेच काम करणार. तर अशा तऱ्हेने आज आपण सगळे इथं एकत्र आलात आणि कोल्हापूर फर्स्टचे विषय आपण हाती घेतलेले आहेत, हे चांगली गोष्ट आहे. अशा तऱ्हेने आपण काम करत राहिलो तर निश्चितच आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. जिथं विकास आहे, जिथं योग्य मार्ग आपल्याला घ्यायचा आहे तो योग्य मार्गच घेणार. आणखीन विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आज खरं म्हणजे फक्त विकासाचाच विषय आहे. तर विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वच एक आहे. विकास कोणाला नको आहे? विकास सगळ्यांनाच पाहिजे आहे. विकासाच्याबद्दल विषय नाही आहे कुठलाच. तर सगळ्यांनी एकत्र आपण काम करून कोल्हापूरचा विकास करूया. कोल्हापूर फर्स्टमध्ये कोल्हापूर A1 करूया पाहिजे असलं तर, त्याला काही हरकत नाही आहे. आपण सर्वांनी आपुलकीने आम्हाला बोलावलं, दोन शब्द बोलण्याची आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मी आभार मानतो. आणि कोल्हापूर फर्स्टकडे, A1कडे जास्तीत जास्त गतीने आपण पुढे जाऊया एवढं सांगतो. आणि सर्वांची जबाबदारी आहे, माझी नाही आहे, त्यांची नाही आहे, यांची आहे, त्यांची नाही आहे, असं करत बसायचं नाही आहे. सगळ्यांनी एकत्र काम केलं तरच हे चांगलं जोरात होणार आहे. एकाच पक्षाचे दोन आमदार असू शकतात, त्यांचे विचार भिन्न भिन्न राहू शकतात, आज असतीलच असे, पण ते त्यांनीसुद्धा एकत्र येण्याची गरज आहे. आणि जेणेकरून सर्व आपण पुन्हा, म्हणून याच्यात की नोट ही आहे की विकासामध्ये राजकारण आपल्याला नको आहे. विकासामध्ये विकास घडविण्यासाठी एकत्र येऊनच केलं पाहिजे आणि ते आज शक्य आहे. आज शक्य आहे म्हणून मी आपल्यासमोर बोलतोय. धन्यवाद.
खूप धन्यवाद.